डोंबिवली पश्चिम सत्यवान चौक खंडोबा मंदिरपासून ते देवीचा पाडा स्मशानभूमीपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूस गटारे व भूमिगत मलवाहिनी आणि रस्त्याच्या डांबरीकरण करण्याचा शुभारंभ आज आमदार रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विजय भोईर यांच्या प्रयत्नाने व पाठपुराव्याने आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आज आमदार निधी वापरत सदरील काम मंजूर करून घेऊन आज त्याचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विजय भोईर यांनी नुकताच भाजपात प्रवेश केला असून लगेचच त्यांनी विकासाची गंगा आपल्या प्रभागात आणायला सुरुवात केली आहे. अनेक विकासमय कामे विजय भोईर यांच्या मार्फत होत आहेत. या प्रसंगी नंदू परब, प्रकाश भोईर, सरोज भोईर, मंदार हळबे, पवन पाटील, मुकेश म्हात्रे तसेच नरेश सावलाम म्हात्रे, विशाल निकम, समीर भोईर, अक्षय भोईर, जय भोईर, वरुण गावडे, तनिष माने, अमय कानडे, कुणाल म्हात्रे, निलेश म्हात्रे, सूरज पाटील, राजेश म्हात्रे, मयूर म्हात्रे, भाजप डोंबिवली पश्चिम अध्यक्षा प्रिया जोशी, सरचिटणीस जयप्रकाश सावंत, प्रशांत पाटेकर, साधना गायकवाड, राहुल सकपाळ आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अ, यावेळेस आता दादा आपले हे जे उद्घाटन भूमिपूजन झालं त्याच्यानंतर दादा प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. तर त्यामुळे आता दादांची जी ठोस आणि ठाम भूमिका आहे की या प्रभाग आणि या डोंबिवली शहराचा कायापालट करायचा आहे, तो मेन सुरुवातच होईल डांबरीकरणा.
हं. हं.
म्हणजे जे डांबरीकरण होतं ते आता कॉन्क्रीटमध्ये करणं गरजेचं आहे शहर.
हं.
तर त्यामुळे दा- हे आता करणं आणि फायनल होणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी आज उद्घाटन करणं खूप महत्त्वाचं होतं.
अ, विषय असा आहे की मी सामान्य कार्यकर्ता आहे. माझं मंडळ आहे ओम श्री साई मित्र मंडळ, ओम श्री साई महिला मंडळ. या मंडळाच्या माध्यमातून मी दादांना शिफारस केली.
हं. हं.
त्या माध्यमातून दादानी ह्या कामाला मंजुरी दिली आणि हा काम जेवढा लवकरात लवकर होईल, कारण की हा मशानभूमीला जाणारा रस्ता आहे आणि मध्यभागी गावातली लोकं राहतात, जेणेकरून त्यांना कोणता त्रास होऊ नये.
हं. हं.
त्यासाठी मी दादांना मगाशी विनंती केली की दादा, जेवढा लवकरात लवकर रस्ता होणार तो दोन्ही साईडनं करायला घ्या, दोन ठेकेदार वापरा, तर रस्ता लवकरात लवकर होईल. दादांनी सुद्धा सांगितलं की विजया, जेवढा लवकरात लवकर रस्ता होईल तो मी पूर्ण करणार आहे. धन्यवाद.
हां, चल.
मी आत्ताच म्हणजे मला तो जेमतेम महिनाभरात पक्षप्रवेश केला आहे आणि जी माझ्या वाड्यामध्ये जी कामं राहिलीत मी त्या विकास कामांसाठी दादांपर्यंत पोचलेला आहे आणि त्यासाठी आमची प्रिया मॅडम डोंबिवली अध्यक्ष आहेत आणि इतर डोंबिवलीचे सर्व पश्चिम मधल्यातले कार्यकर्ते स्वतः धावत असतात आणि मला सहकार्य करत असतात.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून मी ते कामासाठी जोर लावत असतो आणि पुढे असं जोर लावणार.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तसेच स्थानिक आमदार, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण उर्फ दादा यांच्या निधीतून सत्यवान चौक ते रिंग रोड हा पंधरा मीटरचा रस्त्याचं जो अर्धवट काम राहिलेला आहे तो पूर्ण करण्याचं काम सुरू आहे. त्यानिमित्त उपस्थित आमचे बंधू जितेंद्र भोईर, आमचे महापालिकेतले मित्र मंदारजी आलबे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब, सरोज भोईर, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, या देवीच्या पाड्यातील सर्व ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे आज या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्य कार्यक्रम संपन्न होतोय. हे होताना खऱ्या अर्थाने पाच वर्षांनी महानगरपालिकेचा प्रशासकीय राजवट असताना सुद्धा सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी सातत्याने कोण कुठल्या पक्षाचा नगरसेवक असो याच्याकडे कधीही भेदभाव न करता जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील, पदाधिकारी असतील, यांना सातत्याने सांगून सांगून ठेवलेलं होतं की जे काही काम होईल ते स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून तुम्ही करत राहा. ठीक आहे, आता इलेक्शनचं वातावरण आहे, त्या पद्धतीने मी सारखे आमदार या पूर्ण डोंबिवली शहराचे प्रतिनिधित्व करतल्यामध्ये मग त्यामुळे ते कुठल्याही प्रभागाचा भेदभाव करत नाही, कारण प्रतिनिधित्व करताना कुठल्या पक्षाचा वॉर्ड आहे याच्याकडे त्यांनी कधी लक्ष दिलं नाही. पण त्या प्रभागात नागरिक राहतात, त्या नागरिकांच्या सोयी होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून साधारण हाच निधी नाही, मला तरी वाटतं जवळजवळ आठ ते दहा करोड करोडचा निधी साधारण माझ्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत दिला. कधी तुम्हाला माहिती नसेल. पक्षाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांतर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मधील अत्यंत महत्त्वाच्या अशा देवीचा पाडा आणि या भागातील नागरिकांची असणाऱ्या गेल्या काही दिवसांपासून हा प्रश्न फार महत्त्वाचा आणि फार जिव्हाळ्याचा असा हा प्रश्न या सर्व विषयामध्ये विशेष लक्ष घालून काम करणं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रात एन डी एचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार हे सातत्याने सबका साथ सबका विकास या माध्यमातून खरं तर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विकासात्मकदृष्ट्या जी जी कामं करता येऊ शकतात, गतिमान पद्धतीने करता येऊ शकतात, त्या सर्व कामांना गती देण्याचं काम हे सातत्याने केलं जातं. आपण सर्वजण हे जाणता की हा संपूर्ण भाग असेल किंवा प्रभाग असेल, एकशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये असणारा हा भाग आहे. राजकारण करणं हे सोपं असतं. बरेच जण राजकारणामागे ही पळत असतात, परंतु समाजकारणाचा खरा अर्थ समजणं.